लोहारा जंगलात मानवी हाडे आणि कवटी सापडल्याने मोठी खळबळ उडाली आहे. लोहारा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील चौसाळा जंगला जंगल परिसरात एका अत्यंत विदारक अवस्थेतील अनोळखी मृतदेहाचे अवशेष आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. यामध्ये मृतदेहाची कवटी, शरीराचे हाडे, डोक्याचे केस आणि काही कपड्यांचे तुकडे सापडले आहे. वनपाल किरण देवीदास भट यांनी ही घटना पोलिसांच्या निदर्शनास आणून दिली. त्यानंतर पोलिसांनी त्वरित गुन्हा नोंदविला आहे. वर्ग क्रमांक रजिस्टर क्रमांक एक्केचाळीस दोन हजार पंचवीसनुसार कलम एकशे चौऱ्याण्णव बी एन एस दोन हजार तेवीस अन्वये तपास सुरू करण्यात आला आहे. सापडलेले मानवी अवशेष अंदाजे पंधरा ते पस्तीस वयोगटातील व्यक्तीचे असावेत असा प्राथमिक अंदाज आहे. मृतकाच्या शरीरासोबत काही वस्तूही आढळल्या आहेत, ज्या ज्यात ओळख पटवण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरू शकतात. गुलाबी रंगाची टी शर्ट आहे, त्याच्यावर लेबल आहे. काळ्या रंगाच्या जीन्स पॅन्टचा तुकडा ज्यावर सेवन नाईन असे लिहिलेले आहेत. एका पांढऱ्या रंगाची लेडीज चप्पल, लाल रंगाची अंतर्वस्त्र आणि एका काळ्या रंगाचे मण्याचे ब्रेसलेट. या घटनेनंतर आता मृतकाची ओळख पटवण्यासाठी पोलिसांसमोर आव्हान आहे. जंगलात आढळलेल्या या मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी लोहारा पोलीस स्टेशनने तातडीने शोध सुरू केला आहे. ज्या नागरिकांची व्यक्ती वर्णाशी जोडत असेल किंवा त्यां ज्यांनी परिसरात असे कोणी हरवल्याची तक्रार नोंदवली असेल त्यांनी तात्काळ पोलीस विभागाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आलेले आहे.